नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Satyashodhak Academy बीड या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे पंचवीस प्रश्न आहेत हे आपल्याला मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून घेण-, घेत आहोत हे प्रश्न उत्तर. आणि हे सर्वचे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. म्हणजे आपल्याला जवळपास दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या चारही वर्षात विचारण्यात आलेले महत्त्वाचे असणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दिनविशेषवर प्रश्न विचारला आहे. पहा, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो पर्याय क्रमांक दोन, तर चौदा डिसेंबर हा जो दिवस आहे या दिवशी राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन साजरा केला जातो. मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपल्याला जागतिक दिनविशेष आणि आपले राष्ट्रीय दिनविशेष जे आहेत त्या दोघांवरही आपण एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते देखील व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे आपल्याला प्रत्येक ज्यावेळी आपल्याला दिनविशेष विचारला जाईल त्यावेळी त्या व्हिडिओ, अ, दिनविशेषचं उत्तर किंवा त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लवकर सांगता येईल. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नावे यांना व्याकरणात डॅश असे म्हणतात. पहा, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मराठी व्याकरणावरील हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रत्यक्ष किंवा कल्पनेने म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जाणलेले जे काही वस्तू आहेत किंवा त्या वस्तूंचा जो गुणधर्म आहे आणि त्यांना दिलेले जे काही नावं असतात त्यांना व्याकरणात काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक चार, तर नामे असं त्यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवा, सर्वनाम, विशेषण आणि विशेष नाम यांच्या सर्वांच्या व्याख्या देखील मी तुम्हाला दिलेल्या आहेत, पण नाम म्हणजे काय या ठिकाणी आपण जाणून घेतलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते शहर कुंडलिका नदीच्या काठी वसलेले आहे? या ठिकाणी आपल्याला नदीचं नाव दिलेलं आहे पहा, कुंडलिका नदी, आणि जे शहर आहे तर जालना, नांदेड, वर्धा आणि अहिल्यानगर. तर यापैकी असं कोणतं शहर आहे जे कुंडलिका नदीच्या काठावरती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर जालना हे जे शहर आहे हे कुंडलिका नदीच्या काठी वसलेलं आहे. मित्रांनो, असाच प्रश्न आपल्याला जालना पोलीस भरतीमध्ये एक वेळा विचारण्यात आला होता. प्रश्न असा विचारला होता की जालना शहर कोणत्या नदीच्या काठावरती वसलेलं आहे, तर ती आहे पहा कुंडलिका नदी. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? हा देखील प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणावरील घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आपण लवकरच मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच देखील सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला जे काही पोलीस भरती किंवा बाकीच्या ज्या काही सरळ सेवा असणार आहेत त्यामध्ये विचारण्यात आलेलं जेवढं मराठी व्याकरण आहे आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी प्रश्न परत एक वेळा पहा, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तर त्याला म्हणतो पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर वर्ण. लक्षात ठेवा, वर्णाची व्याख्या काय आहे तर तोंडावाटे निघणारे मूलध्वनी जे आहेत त्यांना वर्ण असं म्हणतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या म्हणजे ट्रायच्या अध्यक्षपदाचा कारभार स्वीकारला आहे किंवा पदभार स्वीकारलेला आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण मित्रांनो हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस मधील हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर अनिल कुमार हे जे आहेत, अनिल कुमार यांनी दूरसंचार नियामक प्राधिकरण जे आहे याच्या अध्यक्षपदाचा कारभार जो आहे किंवा पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम सरकारी कार्यालयांना रविवारची सुट्टी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, जेवढे काही सरकारी कार्यालय आहेत म्हणजे सरकारी ऑफिसेस जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना रविवारची सुट्टी ही कधीपासून अंमलात आणली यावर आपल्याला प्रश्न विचारला आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे की रविवारची जी सुट्टी आहे ती कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली होती पहा लॉर्ड हार्डिंग्स पहिला यांच्या, हे जे गव्हर्नर होते यांच्या काळामध्ये सर्वात पहिल्यांदा सरकारी कार्यालय जे आहेत त्यांना रविवारची सुट्टी ही जाहीर करण्यात आली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पुरातन काळात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळलेले आहेत? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, यामध्ये जेवढे काही आपण प्रश्न घेतलेले आहेत पहा पंचवीस ते पंचवीस प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन व्हिडिओ हे ठरणार आहेत. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की पुरातन काळामध्ये समुद्री व्यापार होत असल्याचे काही अवशेष आढळले आहेत, तर ते अवशेष कोणत्या ठिकाणी आढळलेले आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, जे लोथल ठिकाण आहे. पहा, लोथल शहर जे आहे किंवा लोथल हे जे ठिकाण आहे या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे काही महत्त्वाचे अवशेष जे आढळलेले आहेत. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले होते? पहा, या ठिकाणी काय विचारले की भारतातील पहिलं रेल्वे विद्यापीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला R R B N T P C साठी सुद्धा विचारण्यात आला होता आणि एक वेळा हा मुंबई रेल्वे भरती जी झाली आहे पण मुंबईची, त्या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ हे कोण कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? तर हे करण्यात आलेलं आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर बडोदा या ठिकाणी. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने अनुसूचित आठ मध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आलेली आहे? पहा या ठिकाणी कोणती भाषा आहे? सिंधी ही भाषा अनुसूची आठ मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. पण कोणती ती घटना दुरुस्ती होती की त्या घटना दुरुस्तीद्वारे अनुसूची आठ मध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर एकवीसवी घटना दुरुस्ती झाली आणि त्या घटना दुरुस्तीने अनुसूची आठ मध्ये सिंधी ही जी भाषा आहे त्या भाषेला समाविष्ट करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या खेळाडूने प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक झळकावलेले आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा काय विचारलं की प्रथम श्रेणीमध्ये प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात जलद त्रिशतक म्हणजे काय, तर तीनशे रन्स. पहा तीन हंड्रेड म्हणजे तीनशे रन्स असं कोणी झळकावलेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर तन्मय अग्रवाल हा जो खेळाडू आहे तर या खेळाडूने प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सर्वात फास्ट तीन शतक करण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो या प्रश्नावरती आपल्याला पोलीस भरतीमध्ये अजून एक प्रश्न विचारला होता की ऋतुराज गायकवाड हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लक्षात ठेवा, ऋतुराज गायकवाड हा जो आहे हा क्रिकेट या खेळाशी संबंधित असणारा खेळाडू आहे. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा स्थानिक संस्था ज्या आहे त्यामध्ये हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग जास्त पद्धतीने व्हावा किंवा जास्त प्रमाणात व्हावा या उद्देशाने एका समितीची निर्मिती केली जाते, तर ती समिती कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर प्रभाग समितीद्वारे. लक्षात ठेवा, प्रभाग समिती जी आहे याच्यासाठी निर्माण केली जाते की स्थानिक कारभारामध्ये लोकांचा जो सहभाग आहे तो जास्त पद्धतीमध्ये वाढावा. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक पवन ऊर्जा निर्माण करणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? पवन ऊर्जा, लक्षात ठेवा, पवन ऊर्जा निर्माण करणारे भारतातील राज्य कोणतं आहे की ज्या राज्यामध्ये सर्वाधिक जास्त पवन ऊर्जा ही निर्माण केली जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर तामिळनाडू हे जे राज्य आहे या राज्यामध्ये भारतामध्ये आपल्या सर्वात जास्त पवन ऊर्जा निर्मिती केली जाते. तामिळनाडू या राज्याची राजधानी आहे पहा चेन्नई. आणि मित्रांनो आपल्याला कधी कधी राज्य आणि राजधानी यावरही खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण भारतातील जेवढे काही अठ्ठावीस राज्य आहेत आणि जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत या सर्वांच्या राज्य आणि राजधानी आपण घेतलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, वेल्थ ऑफ नेशन हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने लिहिलेले आहे? या ठिकाणी आपल्याला एक पुस्तक दिलं आहे वेल्थ ऑफ नेशन आणि मित्रांनो सेम प्रश्न आपल्याला जशाच तसा विचारला होता, पण ऑप्शनमध्ये आपल्याला खूप सारा चेंज केलेला होता. लक्षात ठेवायचं आहे, वेल्थ ऑफ नेशन हे जे पुस्तक आहे हे ऑप्शन क्रमांक दोन ॲडम स्मिथ यांनी लिहिलेलं आहे, जे की जागतिक स्तरावरचे सर्वात मोठ्यापैकी एक अर्थशास्त्रज्ञ झाले, त्यांनी लिहिलेलं आहे वेल्थ ऑफ नेशन. या ठिकाणी आपल्याला याच प्रश्नाला कम्युनिटीमध्ये सुद्धा घेतलं होतं, तर त्यामध्ये जवळपास एकवीस टक्के विद्यार्थी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं उत्तर देत होते. तर लक्षात ठेवा, वेल्थ ऑफ नेशन हे जे पुस्तक आहे हे लिहिलेलं आहे ॲडम स्मिथ यांनी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केली होती? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार सुरू करण्यासाठी सुरू केली होती, तर ते कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर पोर्तुगीजांनी जॉईंट स्टॉक कंपनी ही भारतासाठी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केलेली एक कंपनी होती. कोणी? पोर्तुगीजांनी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नुकतेच निधन झालेले प्रबीर मुजुमदार, पहा नाव महत्वाचं आहे, पहा प्रबीर मुजुमदार हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असणारे खेळाडू होते? प्रबीर मुजुमदार हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर फुटबॉल हा जो खेळ आहे फुटबॉल खेळाशी संबंधित होते पहा प्रबीर मुजुमदार. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, छावणी मंडळाची रचना, कार्य व कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला समाज कल्याण ऑफिससाठी सुद्धा विचारण्यात आला होता, समाज कल्याण भरतीसाठी हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा म्हाडा भरतीसाठी सुद्धा. तर छावणी मंडळाची रचना, त्याचं कार्य आणि कार्यपद्धती निश्चित करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार कोणाकडे असतो? लक्षात ठेवायचे, तो अधिकार असतो पर्याय क्रमांक तीन, तर केंद्र शासनाकडे म्हणजेच केंद्र सरकारकडे तो अधिकार येतो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे? मित्रांनो सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण जेवढी काही आपल्या सरळ सेवा होतात त्यापैकी सर्वात जास्त प्रश्न लक्षात ठेवा पोलीस भरतीसाठी अशा पद्धतीचे प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, जेवढे काही महाराष्ट्र स्थापनेवेळी सव्वीस जिल्हे होते आणि त्यानंतर जे झालेले दहा नवीन जिल्हे आहेत तर ते जिल्ह्यांची स्थापना कधी झाली आहे, त्यांचं स्थापना वर्ष आणि सोबतच कोणत्या जिल्ह्यातून त्यांचं विभाजन झालेलं आहे त्यावर देखील आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यापैकी लक्षात ठेवा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे, तर लक्षात ठेवायचे नंदुरबार आणि वाशिम हे जे जिल्हे आहेत, ऑप्शन क्रमांक चार नंदुरबार आणि वाशिम या जिल्ह्यांची जी निर्मिती आहे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला नंदुरबार आणि वाशिम या दोन्ही जिल्ह्यांसाठी विचारला जाऊ शकतो. ऑप्शन चार आपलं उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले होते? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओडिसा या राज्यावरती काही दिवाणी अधिकार मिळाले होते, तर ते कोणत्या कराराअंतर्गत मिळालेले होते? तर तो करार आहे अलाहाबादचा करार. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अलाहाबादच्या करारामुळे काय झालं, त्यांना बंगाल, बिहार आणि ओडिसा या राज्यांवरती दिवाणी अधिकार मिळालेले होते. मित्रांनो, हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला या प्रश्नाचा संबंध M P S C G pre exam झालेली आहे त्यामध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सम्राट हर्षवर्धन यांनी खालीलपैकी कोणते नाटक लिहिलेले नाही? नाही हा शब्द महत्त्वाचा आहे पहा, म्हणजे हे जे ऑप्शन आहेत या चार ऑप्शन पैकी असे तीन ऑप्शन आहेत की जे म्हणजे जे की नाटकं आहेत ते सम्राट हर्षवर्धन यांनी लिहिलेले आहेत, पण यापैकी कोणतं लिहिलेलं नाही? तर या ठिकाणी त्यांनी हर्षचरित हे जे आहे हे नाटक लिहिलेलं नाही. यामध्ये प्रियदर्शनी, रत्नावली आणि नादानंद हे जे आहेत पहा हे तीनही नाटक लिहिलेले आहेत सम्राट हर्षवर्धनाने आणि हर्षचरित हे जे लिहिलेलं नाही. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर नित्या आनंद यांचे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लखनौ या ठिकाणी निधन झाले. त्यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावला होता? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला यावरती दोन प्रश्न कशा पद्धतीने तयार होतात हे देखील मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिल्यांदा प्रश्न कोणता होतो की नित्या आनंद हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित होते, जे की लखनौमध्ये त्यांचं निधन झालं होतं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आणि त्यांनी गर्भनिरोधक गोळी यावरती संशोधन केलं होतं आणि शोध लावला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाहाचा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये करण्यात आला होता? मित्रांनो, आतापर्यंत एम पी एस सी मध्ये सुद्धा या प्रश्नाचा खूप वेळा उल्लेख करण्यात आलेला आहे. तसाच हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. विधवा पुनर्विवाहाचा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये करण्यात आला? तर तो करण्यात आला होता लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये विधवा पुनर्विवाहाचा कायदा. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश होत नव्हता? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. यापैकी जे चार ऑप्शन आहेत त्यापैकी असे तीन ऑप्शन आहेत की ज्यांचा समावेश हा स्वराज्यामध्ये होत होता, पण एक असा आहे की त्याचा जो उल्लेख आहे किंवा त्या ठिकाणाचा जो समावेश आहे तो स्वराज्यामध्ये होत नव्हता. तर ते ठिकाण आहे ऑप्शन क्रमांक दोन, अर्काट हे जे ठिकाण आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यामध्ये येत नव्हतं. कोणते कोणते ठिकाण येत होते? चित्रदुर्ग, पंढरपूर आणि कळवण हे जे ठिकाण आहेत ही स्वराज्यामध्ये येत होती, अर्काट हे येत नव्हतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, रत्ना, जया, फुले, समृद्धी आणि इंद्रायणी या कोणत्या पिकाच्या प्रसिद्ध जाती आहेत? या ठिकाणी पहा आपल्याला पाच जाती दिलेल्या आहेत, इंद्रायणी, समृद्धी, फुले, जया आणि रत्ना. तर ह्या जाती आहेत ह्या कोणत्या पिकाच्या प्रसिद्ध असणाऱ्या जाती आहेत? मित्रांनो शेवटची जी जात आहे पहा इंद्रायणी, त्यावरून आपल्याला लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. इंद्रायणी ही जी आहे ही ऑप्शन क्रमांक एक तर तांदूळाची जात आहे हे आपल्याला माहित आहे. पहा इंद्रायणी तांदूळ आपण म्हणतो, पण त्यावरूनच आपल्याला रत्ना, जया, फुले आणि समृद्धी या ज्या चार पिकाच्या जाती आहेत त्या देखील कळून आल्या आणि त्या आहेत पहा तांदळाच्या. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणत्या नदीमध्ये निर्माण झालेला आहे? पहा हा देखील प्रश्न आहे, जगातील विचारला आहे. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश हा जो आहे हा गंगा या नदीमध्ये निर्माण झालेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा गंगा नदी. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या महिला क्रिकेटपटूची उत्तर प्रदेश पोलिसात D S P D S P म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? या ठिकाणी पहा अशी कोणती खेळाडू आहे किंवा कोणती महिला क्रिकेटपटू आहे ज्यांची निवड किंवा ज्यांची नियुक्ती उत्तर प्रदेशात Uttar Pradesh police D S P म्हणून करण्यात आलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर दीप्ती शर्मा. लक्षात ठेवा, दीप्ती शर्मा या ज्या क्रिकेटपटू आहेत, महिला क्रिकेटपटू, तर त्यांची निवड किंवा त्यांची जी नियुक्ती आहे ही उत्तर प्रदेश पोलिसांमध्ये डी एस पी म्हणून करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. आपल्याला या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy बीड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो दोन हजार चोवीसला जेवढे काही पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत त्या सर्वांच्या प्रश्नपत्रिका आपण लवकर लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि प्रत्येक व्हिडिओची जर पीडीएफ आपल्याला मिळवायची असेल किंवा फ्रीमध्ये डाउनलोड जर करायचे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे पहा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला देखील जॉईन करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपल्याला एकदम फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.